जय जय रामकृष्ण हरी. तर अंजनेरी गावापासून थोडं पुढे आल्यानंतर ना इथं आतमध्ये सपकाळ नॉलेज हब, त्यांचे अनेक स्कूल्स, कॉलेजेस अशा आतमध्ये म- मोठ्या प्रांगणात त्यांचं व्यवस्थित क- सगळा मोठा कारभार आहे आणि त्यांच्यातर्फे आज आषाढी वारी संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस निमित्त हे वारकऱ्यांसाठी अन्नदान अ, त्यांच्या कॉलेजच्या तरुणांतर्फे त्यांनी आयोजित केलेलं आहे. तर अ, या संदर्भात आपण सविस्तर माहिती यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, न- नाव सांगा सर.
नमस्कार, माझं नाव प्राध्यापक किशोर काळे. मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला शिकवतो.
बर.
अ, आमचं हे सपकाळ नॉलेज हब दोन हजार नऊपासून इथे अस्तित्वात आहे. तेव्हापासूनच आम्ही येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक वारीचं हे अन्नदान करून सेवा करत असतो. या उपक्रमाला आम्ही दिंडी सेवा असा उपक्रम म्हणत असतो. आमचे संस्थेचे संचालक माननीय रवींद्रजी सपकाळ व आमच्या अ, सपकाळ मॅडम या दोघांच्या पुण्याईने लोकांना हे अन्नदानाचा उपभोग घेता येतो. यामध्ये आमच्या आमचे विद्यार्थी सर्व कॉलेजचे, आमचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, आमचं फार्मसी कॉलेज असेल, एम बी ए कॉलेज असेल, स्कूल असेल, या सर्वांचे विद्यार्थी इथे जमतात आणि त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या आणि त्र्यंबकेश्वरहून येणाऱ्या वारकऱ्यांची अन्नदानाद्वारे सेवा करतात.
अच्छा, या उपक्रमाला तुमच्या किती वर्ष झाले?
या उपक्रमाला आमचे साधारण पंधरा वर्ष झालेले आहेत.
बर. हे सपकाळ नॉलेज हबमध्ये को- कुठल्या कुठल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं?
सपकाळ नॉलेज हबमध्ये संस्थेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे के जी टू पी जी, म्हणजे शाळेपासून तर तुमच्या पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत हे सर्व शिक्षण इथे दिले जातं.
पोस्ट ग्रॅज्युएट.
यामध्ये school, M B A college, engineering college, pharmacy college असे बरेचसे कॉलेजेस आहेत.
बरं, हे तरुण मित्रमंडळी आपल्यासोबत, यां- यांचे काय भावना आहे या संदर्भात आपण जाणून घेऊया. तायडे, हे तुम्ही अन्नदान करताय, काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय भावना आहे त्याच्या पाठीमागे?
आम्हाला चांगलं वाटते अन्नदान करायला.
बर, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. ते एवढं लांब पायी पायी येत आहे, त्यांना काहीतरी थोडस.
तुम्ही वारीत सहभागी होता का नाही?
मोठं नाही नाही, एवढं होत नाही, पण त्याच्या निमित्त हे तरी करतोय ऍटलीस्ट.
अच्छा अच्छा, या पुढं जरा.
तुम्ही काय केळी वाटताय आणि तुम्ही हे काय भावना आहे ते अन्नदान करताय तुम्ही, वर्षातून एकदा ही संधी येते तुम्हाला.
छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
आणि वारीत वगैरे सहभागी होता का तुम्ही?
हो, झालो होतो लास्ट टाइम.
किती वेळ, किती दिवस?
आठ दिवस शेवटचे करकंबामधून जॉईन झालो होतो.
बर, करकंब मधून पंढरपूर पर्यंत याच पालखी सोबत?
हो. हो.
मग बर, धन्यवाद.
नाही, दुसऱ्या पालखीसोबत.
तर या सपकाळ नॉलेज हब मधले काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, आ, त्यांच्याकडून आपण मनोगत व्यक्त करून घेणार आहोत. काय भावना आहेत?
कुछ नहीं, अभी मैं इधर सपकाळ नॉलेज हब में पढ़ता हूँ. मेरा नाम दर्शन है. हम लोग यहाँ से पिछले तीन साल से यही करते हैं. जब ये पालकी यहाँ से जाती है तो हम लोग हमारे कॉलेज की ओर से इनको कुछ देते हैं या तो पानी वगैरह का वाटप करते हैं. ये हमें बहुत अच्छा लगता है. इससे पहले हमने कभी देखा नहीं था. यहाँ आने के बाद हमको ये अनुभव करने का बहुत सारा अच्छा मौका मिला और हम उसको यही करते हैं बस.
ये कितवा साल है आपका?
ये तीसरा है अभी.
तीसरा.
हाँ.
वारी में सहभाग लेते हो कि नहीं?
हाँ, थोड़ा भर लेते, जैसे कुछ वो खेले इधर, वो फुगड़ी वगैरह खेलते हैं, उसमें हम लोग कभी खेलते हैं या तो पालकी जाती है तो उनके साथ हम लोग थोड़ा वॉक करके आगे तक जाते हैं.
कभी फुल टाइम आने का वि- विचार है क्या?
है तो, लेकिन वो पॉसिबल तो नहीं होगा मेरे से, क्योंकि इतना दिन चलाएगा नहीं और बाकी कॉलेज में से छुट्टी मिलती नहीं, तो इधर ही एंजॉय कर ले बस.
कॉलेज खत्म होने के बाद?
शायद हाँ.
बोलायचंय. काय मनोगत व्यक्त करा.
नशिबाने जी पंढरीची वारी भेटते संत निवृत्ती नारायणजी. तर आम्ही जमलं तर इथून पुढे दरवर्षी सहभाग होतो थेट पंढरपूर पर्यंत.
काय भावना आहे ते तुम्ही केळी वाटप हे ते करताय काय?
हे आमचं माणुसकी आहे, म्हणजे ते काय वारकऱ्यांनी वाटतं आम्हाला चांगलं वाटतंय बुवा.
छान वाटतंय. बर, चांगलं वाटतंय. तुम्ही काय पाणी वाटतंय? बर, काय भावना आहेत?
खूप छान वाटतंय. अशा प्रकारे आम्हाला वारीचा एक भाग होण्याची संधी मिळते आम्हाला. कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट आम्ही आता हे जे करतोय त्याचा आम्हाला आनंद मिळतोय.
वारीत सहभागी होता का नाही तुम्ही?
हो.
किती दिवस?
तेवढ्या दिवसापुरतीच फक्त असं वाट वाटप वगैरे करतो.
बर,
खूप छान वाटतं.
खूप छान.
वारी देऊन खूप छान वाटतं.
बर,
जय हरी, जय हरी. छान वाटलं.
ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी.